जेव्हा आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी चुकीच्या घडत असतात, जेव्हा तुम्हाला जाणीव होते की तुम्ही पूर्णपणे एकटे पडले आहात, जेव्हा लाईफमध्ये पुढे आपल्याला काय करायचं आहे हे सुचत नाही, जेव्हा खूप दुःख असतं, प्रॉब्लेम्स असतात, तरी आपल्याला ते कोणाला सांगता येत नाही, जेव्हा वाटतं की आता सगळं संपलं, आता मी हरलो, आता मला नाही जमणार, मी खूप थकलो आहे. जेव्हा अचानक आपल्याजवळचे लोक आपल्यापासून लांब जातात, आपल्या आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की ज्या आपल्याला अपेक्षितसुद्धा नसतात, जेव्हा असं वाटतं की कंटाळा आला या आयुष्याचा, सगळ्याच गोष्टी विरुद्ध होत आहे, तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या, या सगळ्या फेजमधून एकदा तरी प्रत्येकाला जावंच लागतं. तो आपल्या लाईफचा एक भागच आहे. तुम्हाला कुठलीच गोष्ट सहज मिळणार नाही, पाहिजे तसं अगदी तसंच होणार नाही, कारण लाईफने तुमच्यासाठी काहीतरी वेगळंच ठरवून ठेवलेलं असेल. म्हणून काहीही झालं तरी धीर सोडायचा नाही. आज दिवस वाईट आहे, उद्याचा अजून वाईट, पण परवाचा दिवस नक्कीच चांगला असेल हे लक्षात घ्या. गोष्टी चुकीच्या घडत असतात कारण तुम्हाला त्यांना काहीतरी नवीन शिकवायचं असतं. तुम्हाला सांगायचं असतं, तुमचे पेशन्स बघायचे असतात. तुम्हाला त्या सगळ्यांवर मात करायची आहे. धीर सोडू नका आणि सर्वात पहिलं म्हणजे निगेटिव्ह विचार करू नका की असं झालं तर, मला हे नाही जमलं तर. जर तरचे विचार करून काहीही होणार नाही. उलट असा विचार करून बघा की मी अजून काय करू शकतो ज्याने माझे जिंकण्याचे चान्सेस अजून वाढतील. चांगल्या गोष्टी घडायच्या आधी वाईट गोष्टी घडतातच, फक्त तेच दिवस असतात जेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे आणि सांगायचं आहे, चल ठीक आहे, आजचा दिवस वाईट गेला म्हणून काय झालं, मला माहीत आहे मी नक्की यशस्वी होणार आहे. आज नाही जमलं, उद्या नक्कीच जमेन, पण मी नक्कीच यशस्वी होईन. तुम्हाला स्वतःलाच मोटिवेट करायचं आहे, कारण कोणी येणार नाही की तू असं कर की तसं कर. जे काही झालं आहे त्यांना तुम्हाला एकट्याला सामोरे जायचं आहे. मनाला सांगा की मी या सगळ्या गोष्टींमधून लवकरच बाहेर पडेल. मला खात्री आहे, मी खूप स्ट्रॉंग आहे. मी असं लगेच हार मानणार नाही. मी एक दिवस नक्कीच यशस्वी होणार. त्यासाठी वाईट अवघड दिवसांना सामोरं जावंच लागेल, पण मी प्रयत्न करत राहणार, चांगली परिस्थिती नक्कीच निर्माण करणार. हीच ती वेळ असते जेव्हा एकतर लोक हार मानतात किंवा या सगळ्या गोष्टींना सामोरे जातात. हाच तो छोटासा फरक असतो यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये.
तुम्हाला लाईफमध्ये खूप लोक भेटतील जे तुम्हाला या परिस्थितीमध्ये अजून निगेटिव्ह गोष्टी सांगतील की सोडून दे, नको याच्या मागे लागूस, काही होणार नाही, आपलं काहीतरी काम शोध, या सगळ्या गोष्टीत काही नाही आहे, उगाच वेळ वाया घालवू नकोस. पण ते तुमच्यावर आहे की तुम्हाला त्यांचं किती ऐकायचं आहे ते. कारण ही तीच लोकं असतील जी तुम्ही यशस्वी झाल्यावर तुम्हाला शुभेच्छा द्यायला येतील, फोटो काढायला येतील. कारण वेळेसोबत सगळं बदलतं. तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला नक्की काय करायचं आहे, कुठे जायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, वाईट वेळेत कोणी नसतं आणि कोणाकडून अपेक्षा पण ठेवू नका. कारण हे तुमचं आयुष्य आहे, तुम्हाला सामोरे जायचं आहे. मग ती कुठलीही गोष्ट असू द्या. जे काही सुखदुःख असतील त्यांच्यासोबत जगायचं आहे. निर्णय तुमचा आहे की तुम्हाला आज हार मानायची आहे की उद्यापासून परत नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा घेऊन सुरुवात करायची आहे. ही वेळ, हे क्षण एकदा निघून गेले की परत नाही मिळणार. दुःख असेल, प्रॉब्लेम असतील, टेन्शन असतील तरी फक्त हा विचार करा, हे फक्त काही वेळेसाठी आहे. ही वेळ निघून जाईल आणि होईल सगळं ठीक. All is well. असे सतत पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.